आपण पाहत आहात जत तालुका विभाजन करून माडगाव तालुका करावे असे या मागणीसाठी इथ बेमुदत चक्री उपोषण सुरू आहे मुख्य या उपोषणाचे उद्देश म्हणजे माडगाळ हा जत तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाण असून या ठिकाणी औद्योगिक दृष्ट्या इथं कृषी उत्पन्न बाजार समिती आहे आरोग्याच्या दृष्टिकोनातनं ग्रामीण रुग्णालय आहे शैक्षणिक दृष्टिकोनातून आश्रम शाळा शाळा महाविद्यालय आहे या ठिकाणी सर्व सोयीने मध्यवर्ती ठिकाण आहे आणि मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतीने माडगाव तालुका व्हावे यासाठी ठराव दिलेला आहे आणि पूर्वीपासून अनेक लोक नागना असतील पूर्वीपासून या माडगाव तालुका होण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केलेले आहे आणि मध्यवर्ती ठिकाण असलेला माडगाव तालुका होऊन या ठिकाणी तहसीलदार कार्यालय पंचायत समिती कार्यालय सिटी सर्वे असतील आणि सर्व तालुक्यातील मुख्यालय मारघ्याळ येथे व्हावं आणि विस्ताराने जत तालुका खूप मोठा आहे हिंगोली जिल्ह्यापेक्षा क्षेत्रफळानं मोठा असलेला तालुका जवळजवळ दक्षिणोत्तर सव्वाशे किलोमीटर आहे पूर्व पश्चिम देखील शंभरहून अधिक किलोमीटर एवढं मोठा तालुका विस्ताराने मोठा असून या ठिकाणी दोन तालुका होण्यास अत्यावश्यक असून निधीचं रस्त्याच लांबी प्रमाणे अनेक तालुका विभाजन झाल्यास मोठ्या प्रमाणात निधी होऊन विकास होतील पाण्याची सोय औद्योगिक शैक्षणिक आरोग्य सर्व दृष्टिकोनातून कडेगाव पलूस तालुका कसं छोट्या छोट्या तालुका दोन तीन जिल्हा परिषदचा तालुका कसं विभागणी झालेले आहे असेच या ठिकाणी माळगाळ आमच्या तालुकामध्ये नऊ जिल्हा परिषद गट आहे त्यामध्ये दोन तालुका होणे अत्यंत गरजेचं आहे त्या मागणीसाठी इथं उपोषण सुरू आहे या उपोषणासाठी आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे ठिकाणी तालुका होण्यासाठी सर्व स्तरावरती आपण प्रयत्न करणार आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब उद्या सांगली दौऱ्यावर येत असून त्या सर्व मंडळींना घेऊन माडगाव तालुका होण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन देणार आहे आणि त्यांच्या पुढे ठामपणे आपण सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी मागणीही करणार आहे सांगली सम्राट न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा